मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात डिजिटल मीडियाला जाहिरात देण्याचा प्रस्ताव सादर केला. डिजिटल मीडियासाठी ही खरोखरच आनंददायी बातमी आहे. राजा माने यासाठी अनेक दिवसांपासून प्रयत्नशील होते. अखेरीस त्यांच्या मागणीला यश आले. राजा माने यांचे Kolhapur Liveच्या माध्यमातून आभार.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं आभार आज मी मानतोय. ते आभार मानण्याचं कारण असं की आजचा दिवस राज्यातल्या डिजिटल पत्रकारांसाठी ऐतिहासिक दिवस आहे, कारण राज्य शासनानं राज्यातल्या डिजिटल मीडियाला जाहिराती देण्यासंदर्भातली मार्गदर्शक सूचना जारी केलेली आहे की ज्या माध्यमातून राज्यातल्या डिजिटल मीडियाला राजमान्यता मिळते आणि या राजमान्यतेला निश्चितच समाजाकडून आणि डिजिटल पत्रकारांकडून चांगल्या पद्धतीनं त्याचं स्वागत होणार याबद्दल शंकाच नाही. मी राज्यातल्या तमाम डिजिटल पत्रकारांच्या वतीनं राज्य शासनाचं आभार मानत असताना हेही नमूद करू इच्छितो की या आधी सूचनेमध्ये जे डिजिटल मीडियाचे स्लॅब वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मचे स्लॅब केलेले आहेत, त्या स्लॅब संदर्भात की बाबा शेवटचा त्याचा स्तर हा एक लाख फॉलोअर्स किंवा एक लाख सबस्क्रायबर्स असा आहे, तर हरकत नाही, सुरुवात झालेली आहे आणि या सुरुवातीलाच अधिक महत्त्व आहे. यापुढं त्यात सुधारणा कशी करता येईल, राज्यातल्या डिजिटल पत्रकारांच्या सोयीचं धोरण, सोयीचं म्हणण्यापेक्षा सुलभ धोरण कसं राहील याविषयी आपण पाठपुरावा करत राहू. आज आजच्या या ऐतिहासिक दिनी मी परत एकदा राज्यातल्या डिजिटल पत्रकारांचं अभिनंदन करतो. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेला मदत करणाऱ्या तमाम घटकांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.